नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी तीन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी पन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी एकशे एकावन्न क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार पाचशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी एकशे सतरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे साठ रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी सहा हजार आठशे चाळीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी पाच हजार चारशे नव्वद क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तेरा रुपये क्विंटल जाते लाल तूर.